सो हॅलो फ्रेंड्स, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज माझा डेली व्लॉग 3. तर कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सर्व ठीक आहेत. तर चला सुरू करूया डेली व्लॉग. तर आता माझं सर्व काम आवरलेलं आहे. सकाळी लवकर उठले होते, स्वयंपाक वगैरे केला, घर वगैरे झाडलं. कपड्यांसाठी तर वॉशिंग मशीन आहे, वॉशिंग मशीनमध्ये कपडे धुवायला टाकून दिले. सर्व काम आवरलं आहे ऑलमोस्ट आणि माझं जेवण पण झालं आहे. अक्काचं आणि मम्मीचं जेवण बाकी आहे, <clears throat> माझं जेवण पण झालेलं आहे. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सर्व व्यवस्थित असाल. आता सकाळचे वाजले 4:30 4:45. मी रात्री 12ला झोपले होते आणि सकाळी 4:30 4:45ला उठले. मी उठल्यानंतर पिल्लू असा झोपलेला होता, त्याला पूर्ण कॉटवर गोल गोल फिरायला लागतं, त्यामुळे फक्त आम्ही दोघेच कॉटवर झोपतो, कारण तो उठल्यावर काही कामच करू देत नाही. मग अक्का पीठ मळत होत्या. अक्कानी पीठ मळल्यावर मी भाजीसाठी कांदा कापला आणि भाजीची तयारी केली. वड्याची भाजी करायची होती, मग फोडणी वगैरे दिली. भाजीला उकळी आल्यावर त्यामध्ये वडे सोडले. भाजी मी बनवली, अक्कानी पीठ मळलं. मग नंतर मला पोळ्या करून दिल्या अक्कानी. मी पोळ्या भाजल्या, कारण विहिरीचं काम चालू आहे. 3 डबे द्यावा लागतात, पप्पांसाठी एक, बंटीसाठी एक आणि शुभमसाठी एक, असे तिघांना 3 ठिकाणी जायचं असतं, त्यामुळे 3 डबे द्यावा लागतात. त्याच्यामुळे स्वयंपाक खूप लवकर लागतो. अक्कानी पोळ्या केल्या खालून, मी पोळ्या भाजल्या. त्याचबरोबर साईडने गॅसवर चहा पण ठेवला, डब्याची पण तयारी केली, डबा भरायचा. शुभमला आधी जायचं होतं, मग शुभमचा डबा भरायला घेतला आधी. आणि शुभमचा डबा भरत असताच पोळ्या पण भाजत होते. चहा पण ठेवला एका गॅसवर आणि एका गॅसवर भाजी ठेवली. मग शुभमचा डबा भरला, त्याचबरोबर पोळ्या पण भाजत होते, पोळ्या पण भाजून घेतल्या आणि शुभमचा डबा देऊन टाकला. त्यानंतर मी पप्पाचा आणि बंटीचा डबा घेतला. मग पप्पाच्या डब्यात, बंटीच्या डब्यात भाजी भरली आणि उरलेली भाजी वाटीत काढली, कारण आमच्या तिघींसाठी राहिलेली भाजी. मग विहिरीचं काम चालू आहे, त्याच्यामुळे त्या लोकांना नाश्त्यासाठी पोहे बनवून द्यावं लागतं, खूप सारे पोहे द्यावं लागतात. 2-3 वेळा करते कढईमध्ये. आणि साईडच्या गॅसवर लोण्याचं ठेवलेलं होतं तूप बनवण्यासाठी. मग मी अर्धे पोहे कढईत टाकले, कढईमध्ये परतून घेतले, काही डब्यामध्ये टाकलेले होते, ते परतून झालेले डब्यात टाकले. मग सर्व पोहे झाल्यावर डब्यात भरले आणि डबा रेडी झाला. आता वाजले 12, तर बघूया मम्मी अक्का काय करताय आणि त्याचबरोबर शौर्यसुद्धा काय करतोय बघूया. खूप मस्ती करतोय आजकाल तो. तर चला, काय करताय अक्का तुम्ही?
लावते.
कुणाची साडी?
किती साड्यांना फॉल लावायचा आहे तुम्हाला?
तीन साड्या.
तीन साड्या. किती लावून झाल्या?
एक झाल्या.
तर मम्मी ब्लाऊज शिवता, साडीला पिको फॉल पण करता. दोन साड्या, तीन साड्या आहे. एका साडीला लावून झाला आहे, दुसरी चालू आहे, एक बाकी आहे. मम्मी, काय करताय तुम्ही?
ब्लाऊज शिवते.
कुणाचा ब्लाऊज आहे?
द्यायचंय वटसावित्री पौर्णिमेचे, अर्जंट ब्लाऊज आहे.
तुम्ही घेतली का साडी वटसावित्री पौर्णिमेला?
नाही.
तुम्ही तर साडी घेतलेली, ब्लाऊज का बरं नाही शिवला मग? मला घ्यायची एक साडी मग.
दिवाळीला शिवायची आता.
मला घ्यायची एक साडी मग.
नाही, आता यांचं काम चालू आहे आपलं.
पैसे नाही आहे ना आपल्याकडे.
अडचण आहे सध्या.
हां, बघा, सर्वात मोठा आवाज कोणाचा आहे? हे शेट लोक, यांचा आवाज म्हणजे खूप मोठा. पिलू, से हाय, हाय, हॅलो, फ्लाइंग किस दे बेबी. ए बाबडा. हे शेजारी राहता. 1, 2, 3, 4. आणि हा आमचा विदुषेक, 5 नंबर, सर्वात छोटा. हा सर्वात छोटा होता तेव्हा ते राहायला आले. आता हा सर्वात छोटा आहे त्यांच्यामध्ये. त्यांच्यापेक्षाही छोटा हा पिल्लू आहे. पिल्लू, पडशील.